बेटी बचाओ बेटी बचाओ असं करून समाज बेटा गमवत चाललाय. एक मुलगी किती लोकांचं आयुष्य बर्बाद करू शकते याचं उदाहरण आपण बघतोय सध्या, RAJA RAGHUWANSHI प्रकरण. मी रिक्वेस्ट करते तुम्हाला, लग्न करायचं नसेल तर करू नका, पळून जा, पण कोणत्या मुलाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कोणत्या मुलाला त्याच्या आई-बापापासून लांब करू नका. सोनमने जितकी हिंमत करून त्याला मारलंय ना, तेवढीच हिंमत करून जर एकदा घरी सांगून राज कुशवासोबत लग्न केलं असतं तर आज एका मुलाचा जीव वाचला असता. विश्वासाने एखाद्याला प्रेमात पाडून त्याच्यासोबत लग्नाचा कट रचून स्वतःच हनीमूनची तिकीट काढून त्याला SHILONG ला घेऊन गेली, सगळं सोनं सोबत घेऊन गेली आणि नंतर त्याचे तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकलं. का? त्याची चूक काय? तुला लग्न नव्हतं करायचं तर पळून जायचं होतं. एका निष्पाप जीवाची हत्या का केलीस? का तिने वन वे तिकीट काढलं? का ती SHILONG लाच घेऊन गेली? कारण तिथे उंच उंच डोंगर दऱ्या होत्या, लांब लांब पर्यंत कोणीच नाही, CCTV कॅमेरे नव्हते. राजाला न्याय मिळालाच पाहिजे. राज कुशवासोबत नेपाळला पळून जाणार होती सोनम, म्हणून हा सगळा कट तिने रचला आणि प्लॅनिंग फेल झालं. यात मास्टर माइंड होता सोनमचा प्रेमी राज कुशवाहा. हा राज तिच्यापासून वयाने 5 वर्षांनी लहान आहे. सोनमचा प्लायवूडचा बिझनेस होता आणि हा राज तिथे बिलिंगचं काम करायचा आणि तिथेच दोघांमध्ये प्रेम झालं आणि राजाला रस्त्यातून हटवण्यासाठी हा सगळा कट रचला गेला. सोनमने पोलिसांना सांगितलं की मेघालयच्या त्यांच्या प्रवासामध्ये काही लोकांनी त्यांचे दागिने लुटले, त्यांच्यावर हल्ला केला. 2 आठवड्यांपासून अधिक काळ चाललेल्या तीव्र शोधानंतर काही तासातच तिला अटक करण्यात आली. sonam raghuvanshi व्यतिरिक्त राजा रघुवंशीच्या हत्या प्रकरणी इतर तिघांनाही अटक करण्यात आली आणि पती राजा रघुवंशीने ट्रिप दरम्यान सोन्याची चैन, अंगठ्या घालण्याचा तिने केलेला आग्रह याच्यामुळे तपास करताना राजा सूर्यवंशीच्या हत्येप्रकरणी प्रमुख संशयित म्हणून सोनम आणि राज यांच्यावर लक्ष केंद्रित केलंय. meghalaya police आणि मध्य प्रदेश पोलिसांच्या इंदूरमधील 10 तासांच्या संयुक्त कारवाईत रविवारी 21 वर्षाचा राज सिंग कुशवाहा आणि त्याचे 2 साथीदार यांना अटक करण्यात आली. रविवारी संध्याकाळी उशिरा ललितपूर जिल्ह्यातील 19 वर्षाचा आकाश राजपूत यालाही अटक करण्यात आली आणि कारवाई सुरू झाली. त्यानंतर मुख्य संशयित राज सिंग कुशवाहा आणि दुसरा प्रमुख साथीदार 22 वर्षीय विशाल चव्हाण यांना इंदूरच्या नंदबाग परिसरातून अटक करण्यात आली. 23 मे रोजी मेघालयात राजा रघुवंशीच्या हत्येमध्ये विशाल आकाश सोबत सामील झालेला राजचा तिसरा साथीदार 23 वर्षीय आनंद कुर्मीला काही तासांनंतर म्हणजे सोमवारी सकाळी 11:30 वाजता मध्य प्रदेशच्या बुंदेलखंड भागातील सागर जिल्ह्यातील त्याच्या नातेवाईकांच्या घरी अटक करण्यात आली.
महत्त्वाचं म्हणजे इंदूरमध्ये राजसिंग कुशवाहाला अटक केल्यानंतर 1 तासाच्या आत गाझीपूर जिल्ह्यात 2 आठवडे गूढपणे बेपत्ता राहिलेल्या sonam raghuvanshi समोर आली. RAJA RAGHUWANSHI हत्या प्रकरणात काही महत्त्वाचे तपशील. सूत्रांच्या माहितीनुसार सोनमने 16 मे रोजी रात्री 9 ते पहाटे 3 वाजेपर्यंत तिच्या कंपनीतील राजसिंग कुशवाहा याच्यासोबत दूरध्वनीहून गप्पा मारल्या. 17 मे रोजी राजसिंग याचे जुने मित्र आकाश, विशाल आणि आनंद हे त्यांना भेटले. हे सर्व इंदूरच्या नंदबाग भागातील एका कॅफेमध्ये होते, जिथे हत्येचा कट रचला गेला असावा. काही दिवसानंतर सोनमने आसाम आणि मेघालयात हनीमूनची योजना आखली आणि परतीची तिकीटं न काढता स्वतःसाठी आणि राजासाठी विमानाची तिकीटं बुक केली. लग्नानंतर फक्त 10 दिवसांनी राजा प्रवास करण्यास नकार देत होता. सोनमने आग्रह धरला आणि सर्व व्यवस्था केली. तिने त्याला प्रवासात सोन्याचे दागिने घालण्यास भाग पाडले. जेव्हा राजाने 20 मे रोजी व्हिडिओ कॉलद्वारे माहिती दिली तेव्हा त्याच्या आईनेही त्याला विरोध केला. सोनमने गाझीपूर जिल्ह्यातील एका ढाबा मालकाला सांगितले की मेघालयात काही प्रवासी त्यांना त्रास देत होते आणि काही लोकांनी दागिने लुटण्यासाठी त्यांच्यावर हल्ला केला. जेव्हा राजाने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला मारले. सोनमचा सोन्याच्या दागिन्यांचा आग्रह आणि परतीच्या तिकिटांचा अभाव हे एका रचलेल्या दरोड्याचा आणि खुनाच्या कटाचा भाग असावा असं पोलिसांना संशय होता. सोनमने लग्नानंतर आणि सहलीपूर्वी मोठी रक्कम काढली होती का यासाठी अजूनही तपास सुरू आहे. पुराव्यांवरून असे दिसून येत आहे की सोनम आणि राजसिंग सतत संपर्कात होते. मेघालय विशेष तपास पथकांच्या मते राजाच्या डोक्याला 2 गंभीर दुखापती झाल्यात, जी धारदार शस्त्राने केली गेली. सोनमचे वडील देवीसिंग रघुवंशी मेघालय पोलिसांच्या कथनाला जोरदारपणे नकार देत आहेत. राजाला मारण्यासाठी आसाममधील गुवाहाटीमध्ये 3 कॉन्ट्रॅक्ट किलर आधीच उपस्थित होते. त्यांनी गुवाहाटीमध्ये कुऱ्हाडी मागवली. सोनम आणि राजा SHILONG मध्ये पोहोचले तेव्हा सोनमने त्यांना लोकेशन पाठवले आणि आरोपी त्यांच्यापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेलमध्ये राहत होते. 23 मे रोजी फोटोशूटच्या बहाण्याने सोनम आणि तिचा पती राजाला घेऊन ती कोसरा परिसरातील एका टेकडीवर गेली. सोनमने जाणून बुजून थकल्याचे नाटक केले आणि त्याच्या मागे ती चालू लागली. दरम्यान तिघेही आरोपी राजाला चालवत होते. दोघे आरोपी टेकडीवर चढून थकले तेव्हा त्यांनी राजाला मारण्यास नकार दिला. सोनमने राजाच्या पर्समधून 15,000 रुपये काढले आणि त्या आरोपींना दिले आणि म्हणाली, तुम्हाला याला मारावेच लागेल.
सोनमने काम झाल्यावर 20 लाख रुपये देऊ असे आश्वासनही दिले. रविवारी मेघालय पोलिसांनी एका CCTV फुटेजमध्ये सोनम राजापासून थोड्या अंतरावर उभी होती आणि फोनवर कोणाशी तरी गप्पा मारत होती हे दाखवले. पोलिसांनी सोनमचे कॉल रेकॉर्ड्स तपासले आणि तेव्हा आरोपींबद्दल काही सुगावा लागला. या सगळ्या केसमधून आपण एकच गोष्टीकडे जास्त लक्ष द्यायचंय. लग्न करण्या अगोदर समोरच्या पार्टीची सगळी डिटेल काढून घ्यायची. मुलीचं किंवा त्या मुलाचं पुढे अफेअर आहे की नाही ह्या सगळ्या चौकशा करून मगच हा मोठा डिसिजन घ्यायचा आहे. कारण आत्ताच्या काळात मुलगा असो वा मुलगी, कोणीच सेफ नाहीये. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.